नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी थंडगार अशी पाणी फुलकी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि अशा वेळेस भाजी पोळी तिखट मसालेदार खाल्लं जात नाही, काहीतरी थंडगार असं खावंसं वाटतं. तर हा ऑप्शन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी चटपटीत लागतो म्हणजे ही पाणी फुलकी. तर या पद्धतीने यामधले जे वडे ते कसे बनवायचे ते आणि हा अगदी थंडगार हे पाणी कसं करायचं याबद्दल हे वडे बनवायसोबत काही टिप्स शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि पाणी फुलकी कशी बनवायची याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये 1 कप उडीद डाळ घेतली आहे. उडीद डाळीपासूनचे हे वडे मी बनवणार आहे आणि साधारणतः 5 ते 6 तास हे उडीद डाळ भिजवून घेणार आहे. भिजवून झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी संपूर्ण मी काढून घेतलं आहे आणि आता मिक्सर जारमध्ये बारीक याची स्मूथ अशी पेस्ट मी बनवून घेणार आहे. अगदी स्मूथ अशी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. फक्त उडीद डाळ घेतली आहे, पांढरी उडीद डाळ, आणि त्याची मी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहे. थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता ह्याची मी पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे. तर आता ही पेस्ट बनवून झाली की आपण ही थोड्या वेळ आपल्याला ही फुगण्यासाठी बाजूला ठेवायची. तर आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये ही ट्रान्सफर करून घेणार आहे, कारण की हे भांडं छोटं पडतंय. तर दुसऱ्या भांड्यात मी ही काढून घेतली आहे आणि आपण हे फुगवून घेणार आहे. त्याचबरोबर अर्धा कप मी इडली रवा घेतला आहे आणि हा इडली रवा आता मी गरम पाण्याने धुवून घेणार आहे. स्वच्छ असा मी गरम पाण्याने धुवून घेत आहे या पद्धतीने. आता हा धुवून झाल्यानंतर त्यातलं पाणी संपूर्ण काढून टाकायचं आहे आणि आता हा इडली रवा अर्धा कप इडली रवा 1 कप पांढरी उडीद डाळ आपण घेतली होती असं प्रमाण होतं. आणि आता हे मी सगळं भिजवलेला जो अर्धा कप इडली रवा आहे तो यामध्ये घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे या पद्धतीने. आणि हे संपूर्ण बॅटर आता मी झाकून ठेवून देणार आहे. साधारणतः 4 ते 5 तासासाठी हे पुन्हा मी झाकून बाजूला ठेवणार आहे. म्हणजे हे छान व्यवस्थित असं इडली रवा त्यामध्ये मुरतो आणि हे पीठ देखील छान फुगतं. तर 4 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे पीठ तयार झालं आहे. आता हे संपूर्ण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. जितके आपल्याला वडे बनवायचे तितकं बॅटर मी एका बाजूला काढून घेते आहे या पद्धतीने. आता हे बॅटर काढून झाल्यानंतर यामध्येच आता मी 1 चमचा भरून मीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर 1 चमचा हातावरती मी ओवा घेतला आहे आणि या पद्धतीने हाताने चोळून मी तो ओवा यामध्ये घालणार आहे. म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे, जो सुगंध आहे तो संपूर्ण या वड्यांना लागेल, त्यासाठी मी ओवा चोळून घेतलेला आहे. आता हे मी एका डायरेक्शनमध्ये 5 मिनिटांसाठी संपूर्ण हलवून घेणार आहे. हे संपूर्ण बॅटर हलकं करण्यासाठी एक अर्धासा चमचा मी सोडा घातला आहे आणि पुन्हा मी हे एका डायरेक्शनमध्ये गोलाकार असं हलवून हे संपूर्ण पीठ हलकं होईपर्यंत मी एक मिक्स करून घेणार आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची मी यामध्ये घालून घेतली आहे. यामुळे या वड्यांना खूप छान टेस्ट येते, म्हणून अवश्य तुम्ही बारीक चिरून घेतलेली मिरची घाला आणि 1 चमचा ओवा जिरे मी घालून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि हे संपूर्ण मिश्रण असं व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे या पद्धतीने. आणि आता यामध्ये 1 चमचाभर चणा डाळीचं पीठ मी घातलं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. चणा डाळीचं पीठ हे अवश्य घालायचं आहे, कारण ह्यामुळे त्याला बाइंडिंग येते वड्याला. जर तुम्ही चणा डाळीचं पीठ घातलं नाही तर हे वडे बनत नाही, याला छान बाइंडिंग अशी येत नाही, म्हणून 1 चमचा भरून चणा डाळीचं पीठ अवश्य घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती असे गोलाकार हे वडे सोडून घ्यायचे आहे आणि हे वडे तळून बनवून घ्यायचे आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर हे वडे मी आता गोलाकार असे सोडून घेत आहे आणि याचा हलकासा सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत मी हे वडे तळून घेणार आहे. आता यामध्ये आपण हळद घातलेली नाही आहे, त्यामुळे याचा कलर चेंज झाला की वडे शिजले गेले आहे किंवा बनले गेले आहे हे मला समजायला मदत होते. ह्यामुळे फक्त आपण यामध्ये सोडा घातलेला आहे आणि ओवा, जिरे, त्यानंतर हिरवी मिरचीचे काप, आलं लसूण पेस्ट आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा भरून चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. आणि आता ह्या पद्धतीने संपूर्ण वड्यांचा कलर बघा तुम्ही, संपूर्ण चेंज झाला आहे या पद्धतीने. तर असे ह्या पद्धतीने हे वडे तयार करून घ्यायचे आहे. संपूर्ण वडे मी ह्या पद्धतीने तयार करून घेते आहे. छोटे छोटे बॉल्स असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे हाताच्या साहाय्याने आणि हे वडे बनवून घ्यायचे आहे. संपूर्ण वडे या पद्धतीने मी बनवून घेत आहे आणि आता हे वडे ह्या पद्धतीने संपूर्ण मी तळून घेते आहे. ते वरतून क्रिस्पी होतात आणि आपण ह्यामध्ये इडली रवा घातलेला आहे, यामुळे त्याला क्रिस्पीपणा येतो, अगदी चिवट असे लागत नाही आणि उडीद डाळ आहे त्यामुळे चिकटपणा असतो, म्हणून ते चिकट लागू नये म्हणून त्याला आपण इडली रवा घालून घेतला आहे, म्हणजे ते थोडेसे क्रिस्पी असे होतात. आणि बाइंडिंगसाठी आपण चणा डाळीचं पीठ वापरलं आहे. आता मी मिक्सर जार घेतला आहे, यामध्ये पालक मी बारीक चिरून घेतले आहे, यामुळे रंग छान येतो. कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी घातली आहे. यानंतर 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहे आणि आता यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घालून घेतली आहे आणि हे मिक्सर जारमध्ये मी बारीक करून घेणार. 1 चमचा आमचूर पावडर घातली आहे आणि 1 चमचा चाट मसाला मी घातलेला आहे. आमचूर पावडर आणि चाट मसाला अवश्य घालायचा, यामुळे चव खूप वेगळी येते. आणि आता 1 चमचा भरून मीठ मी घालून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे. 1 चमचा बडीशोप घातलेली आहे. बडीशोपमुळे सुद्धा याला छान सुगंध येतो. तर आपल्याला हे पाणी बनवायचं आहे. 1 चमचा भरून अर्धासा लिंबू पिळून घेणार आहे. संपूर्ण अर्धा लिंबू मी पिळून घेतला आहे. आमचूर पावडर, चाट मसाला आणि लिंबू याचा संपूर्ण फ्लेवर यावा म्हणून हे तिन्ही गोष्टी घालायच्या आहे आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, तर ही अशी छान आपली स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. आणि आता यामध्येच मी थोडासा पुदिना घालून घेणार आहे. पुदिना घालायचा विसरली होती म्हणून नंतर मी पुदिनाचं पाणी घातली आहे आणि थोडीशी साखर घातली आहे, जेणेकरून ह्या चटणीचा रंग जशास तसा राहील त्यासाठी 1 चमचा भरून साखर घातली आहे. आणि आता हे मी संपूर्ण पुन्हा एकदा बारीक अशी स्मूथ याची पेस्ट बनवून घेणार आहे. थोडंसं पाणी घालणार आहे आणि याची पुन्हा पेस्ट करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आता छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. आणि आता ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्याचमध्ये थंड फ्रीजचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे या पद्धतीने पाणी करून घ्यायचं आहे. यात पूर्ण चटणी घालून याचं पाणी मी बनवून घेतलेलं आहे. आता यामध्येच 1 चमचा भरून चिंचेचा कोळ मी घालून घेतलेला आहे. म्हणजे गोड चटणी चिंचेची तुम्ही बनवलेली असेल, तुमच्याकडे असेल तर ती घातली तरी चालेल. आता इकडे मी कांदा कट करून घेणार आहे. तर कांद्याचे कट मी असा उभा करून आडवा थोडेसे बारीक असे कट करून घेणार आहे. तो तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी कांदा कट केला आहे. आणि आता यामध्येच परत मी मध्ये असा कट मारून घेणार आहे. उभाचा कांदा आपण कट करून घेणार आहोत या पद्धतीने. आणि हे संपूर्ण कांद्याचे लेयर्स सुट्टे करून घ्यायचे आहे या पद्धतीने संपूर्ण. आणि यानंतर वरतीच आता मी थोडासा पुदिना घेतला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आणि आता हा पुदिना सुद्धा मी बारीक असा कट करून घेणार आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा मी बारीक अशी कट करून घेतली आहे. आता आपण इकडे ह्या पाण्यामध्ये आपण बुंदी घालून घेणार आहोत. तर ही रायत्याला वापरतो अशी बुंदी आहे, ती घालून घ्यायची आहे आपल्याला. सुरुवातीला मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, पुदिना घातलेला आहे आणि आता हे पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि यानंतर थोडासा कांदा मी घालून घेतलेला आहे. संपूर्ण कांदा घातला नाही आहे, जो बारीक कट करून घेतला होता त्यामधला थोडासा कांदा, 1 चमचा भरून मी धना पावडर घातलेली आहे. आणि यानंतर आपण हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण.
हे बघा, आणि आता हे पाणी आपलं तयार झालं आहे. थंड फ्रीजचं पाणी शक्यतो वापरायचं आहे, म्हणजे ही पाणी फुलकी अगदी थंडगार अशी होते आणि अगदी छान अशी चवदार आणि चटकदार थंडगार अशी लागते. आता यामध्ये आपण बुंदी, रायत्याची बुंदी घालून घेणार आहोत. ही बघा, ही बुंदी रायत्याची बुंदी आहे, ती मी घालून घेतली आहे. वरतून चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. बुंदी रायत्याची जी बुंदी आहे ती व्यवस्थित भिजू द्यायची आहे 2 मिनिटासाठी. ती 2 मिनिटासाठी भिजू दिल्यानंतर आपण जे काही वडे बनवून घेतले होते, आता मी तुम्हाला एक वडा दाखवते, तर तो अगदी जाळीदार असा बनला आहे, तर तो किती स्पॉन्जी झाला आहे. या पद्धतीने आपले वडे झाले पाहिजे. आणि आता हे वडे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर अगदी सॉफ्ट मऊसूत असा हे वडे झालेले आहेत. आता हे वडे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता हे संपूर्ण वडे आपण ह्या पाण्यामध्ये असं छान भिजून द्यायचे आहे. तर आता ही बुंदी छान भिजली आहे आणि आता हे वडे देखील आपण ह्या थंड पाण्यात भिजवून घेणार आहोत. आणि हे थोड्या वेळासाठी आपण फ्रीजमध्ये सुद्धा हे ठेवून देऊ शकतो आणि जेवणाच्या वेळेस किंवा तुम्हाला हवं तेव्हा त्यावेळेस तुम्ही खाऊ शकता. ह्या पाण्यामध्ये हे छान जे वडे आपण करून घेतलेले आहेत ते मुरतात आणि अगदी टेस्ट छान येते. आता वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर, पुदिना घालून घेऊ शकता तुम्ही. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि आता ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये खायला अतिशय छान लागते दुपारच्या वेळेस, तर तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रोज नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.